चला बनवूया गव्हाच्या पिठाचा गूळ घालून बनवलेला केक. तर इथे ना मैदा ना साखर वापरली आहे, मी फक्त गव्हाचं पीठ आणि गूळ वापरला आहे. तर मी येथे एक कप असं गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हाफ कप गूळ आणि वन फोर्थ कपचं जे पाणी घेतलं आहे आणि गूळ हा गरम थोडासा पाण्यामध्ये गरम करून विरघळून घेतला आहे आणि चाळून घेतला आहे येथे व गाळणीमध्ये. त्यामध्ये दोन table T B S P तेल टाकलं आहे आणि एक T S P vanilla essence टाकलं आहे. अशा प्रकारे हे मिक्स करून मी चाळून घेतलेल्या गव्हाच्या एक कप पिठामध्ये हे गुळाचं पाणी टाकून त्याचं बॅटर बनवलं आहे. आणि अशा प्रकारे मिक्सिंग केल्यानंतर एक पूर्णपणे बॅटर एकजीव होतं. तर एक कप पिठामध्ये आपल्याला हे पाणी घालून मिक्स करायचं आहे. चिमूटभर मीठ टाकायचं आहे त्यामध्ये टेस्ट येण्यासाठी. आणि इथे मी हाफ कप दूध वापरलं आहे, पण नंतरून मी परत वन फोर्थ कप दूध घातलं आहे. आणि आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी घट्टच ठेवायची आहे, जास्त पातळ नाही ठेवायची आहे, कारण हा आपल्याला गव्हाच्या पिठाचा केक बनवायचा आहे. तर अशा प्रकारे बॅटर मी सेट करून घेतला आहे फेटून व्यवस्थित. आणि त्यामध्ये एक T S P baking powder टाकली आहे आणि half T S P baking soda घालून दोन चमचे पाणी टाकून मी ते baking powder baking soda activate केला आहे. अशा प्रकारे ॲक्टिवेट करून घेतल्यानंतर चांगलं बॅटर एका दिशेने थोडंसं मिक्सिंग करून आपल्याला सहा इंच केक टीनला मैदा डस्टिंग करून घेतला आहे. मी तेल लावून आणि त्यामध्ये मैदा टाकून केक टीन डस्टिंग केलं आहे. यामध्ये सगळं बॅटर मी टाकून सेट केलं आहे केक टीनमध्ये. आणि वर आपल्याला गार्निशिंगसाठी थोडे बदामाचे काप किंवा इतरही आपले ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते आपण टाकू शकतो. इथे मी फक्त बदामाचे काप आणि टुटी फ्रुटी वापरले आहे. आणि पाच ते दहा मिनिटे मी आधी प्रीहीट केली होती कढाई. तर या प्रीहीटेड कढाईमध्ये मी केक टीन ठेवून तीस मिनिटांसाठी मी बेकिंग केलं आहे केक. अशा प्रकारे आपला तीस मिनिटानंतर केक बेक झालेला आहे. खूप छान स्पॉन्जी केक झाला आहे. ना मैदा ना साखर, खूप असा हेल्दी असा टेस्टी केक बनला आहे. मैदा न वापरताही आपण असा खूप छान गव्हाचा पिठाचा केक बनवू शकतो. खूप टेस्टी ऑप्शन आहे, हेल्दी पण आहे. आणि फक्त घरातल्या साहित्यामध्ये जे अवेलेबल असेल त्यामध्ये आपण सिंपल साधासा असा केक बनवू शकतो. तुम्ही पण नक्की बनवून बघा गव्हाच्या पिठातला गुळाचा केक. अशा प्रकारे मी थंड होऊन दिल्यानंतर केक टीनमधून काढल्यानंतर हा केक कट करून बघितला आहे. तुम्हाला केकची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.